तर अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताई यांच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. तुमचा जो मानधन आहे तो डबल करण्याची शिफारस या ठिकाणी करण्यात आलेली आहे. डबल म्हणजे आता बघा, तुम्हाला 15,000 जे मानधन मिळतं त्यामध्ये आता डबल करण्याची शिफारस म्हणजेच की 30,000 रुपये मानधन तुम्हाला करण्याची शिफारस या ठिकाणी करण्यात आली. त्याचबरोबर स्तनदा माता यांच्याबाबत काय आहे, कुपोषण आणि गरोदर मातांसंबंधीची काय बातमी आहे, सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, लेटेस्ट न्यूज आहे 18/5/2025ची. तर काय आहे यामध्ये सर्व काही आपण जाणून घेऊया. आणि दिग्विजय सिंग जे की काँग्रेस नेते आहेत यांनी काय म्हटलं आहे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गवांदे, स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविका मदतनीस ताई तसेच सर्व शासकीय योजना असतात त्यासंबंधीचे व्हिडिओ आणि बातम्या आपल्या चॅनलवर आपण आणत असतो. तर बेल आयकनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी दिसतील. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर पहा, काँग्रेसचे ज्येष्ठ राज्यसभा खासदार दिग्विजय सिंग यांनी बुधवारी सांगितले की त्यांच्या नेतृत्वाखालील शिक्षण, महिला आणि बालकांवरील संसदीय स्थायी समितीने महिला आणि बाल विकास मंत्रालयासाठी आपला अहवाल मंजूर केला आहे, ज्यामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन दुप्पट करण्याची आणि अंगणवाडी कर्मचारी कल्याण मंडळ स्थापन करण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. तर बघा, शिफारस करण्यात आलेली आहे आणि अहवाल मंजूर केला गेला आहे. आता बघा, यावर शिक्कामोर्तब बाकी आहे, म्हणजे आता तुम्हाला यामध्ये खूप मोठा फायदा होणार आहे. कशामध्ये? तर बघा, एकतर तुमचं मानधन जे आहे ते डबल होणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला शासकीय कर्मचारी दर्जा, त्याचबरोबर पेन्शन, ग्रॅज्युटी, इतरही जे लाभ आहेत ते, आणि काय बघा कशामुळे मिळणार आहेत, अंगणवाडी कर्मचारी कल्याण मंडळाची जी स्थापना होणार आहे यामधून सर्व काही तुम्हाला हे देण्यात येणार आहे. म्हणजेच की आता हे जे मंडळ आहे हे तुम्हाला प्रयत्न करणार आहे की तुमच्या या सर्व सोयीसुविधा किंवा मग जे तुम्हाला तुमच्या जे काही समस्या आहेत, तुम्ही जे धरणे आंदोलनं करत असतात त्यामध्ये तुमच्या ज्या मागण्या असतात त्या आता लवकरात लवकर सरकारनं अस्तित्वात आणाव्या, म्हणजेच तुम्हाला लागू करण्यात याव्या, ज्यामध्ये की शासकीय कर्मचारी दर्जा आहे, तुमचं म्हणजे मानधन आहे ते दुप्पट झालं पाहिजे, म्हणजेच की 30,000च्या आसपास तुम्हाला जे मानधन आहे ते मिळालं पाहिजे. आणि इतरही ज्या गरोदर मातांसाठी, स्तनदा मातांसाठी, कुपोषणासाठी ज्या समस्या आहेत त्या सर्व समस्यांचा निराकरण करण्यात यावं असं यासाठी या मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. आणि हे जे अहवाल आहे तो संसदीय स्थायी समितीने अहवाल जो आहे तो पारित केला गेला आहे. त्याचबरोबर आता तो लवकरात लवकर लागू करण्यात येणार आहे, शिक्कामोर्तब करण्यात येणार आहे.
तर बघा, माझ्या अध्यक्षतेखाली शिक्षण, महिला, मुले, युवा आणि क्रीडा विषयक स्थायी समितीने महिला आणि बाल विकास मंत्रालयासाठीचा त्यांचा DFG अहवाल एकमताने मंजूर केला आहे, असे सिंग यांनी एक्स रोजी पोस्ट केले, ज्यामध्ये शिफारस केली आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मिळणारे मानधन दुप्पट करणे आणि अंगणवाडी कर्मचारी कल्याण मंडळाची स्थापना करणे. तर बघा, यांनी एक सर पोस्ट केलेली आहे. दिग्विजय सिंग जे आहेत, जे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांनी सांगितले आहे की मंत्रालयासाठीचा जो DFG अहवाल आहे एकमताने मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये शिफारस करण्यात आलेली आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना जे मिळणारे मानधन आहे ते दुप्पट करण्यात यावे आणि अंगणवाडी कर्मचारी कल्याण मंडळाची स्थापना करणे. यामध्ये हा अहवाल त्यांनी पारित करण्यात आलेला आहे, फक्त शिक्कामोर्तब बाकी आहे. तर सर्व काही आणखीन जाणून घेऊया. तर पुढे बघा, जात समुदायांमध्ये अशक्तपणा आणि कुपोषणाची नकाशा तयार करण्यासाठीची भूसामाजिक जात जनगणना आयोजित करणे, 2032पर्यंत कुपोषण आणि अशक्तपणा निर्मूलनासाठी राष्ट्रीय अभियान सुरू करणे, असे काँग्रेस नेते म्हणाले. समितीने सर्व गर्भवती महिलांना लाभ देण्यासाठी प्रधानमंत्री मातृवंदना योजनेत सुधारणा करण्याची आणि देय रक्कम किमान 6,000 रुपयापर्यंत वाढवण्याची सुद्धा मागणी केली आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा 2013च्या अनुषंगाने सर्व गर्भवती महिलांना लाभ देण्यासाठी आणि देय रक्कम 5,000वरून किमान 6,000 रुपयापर्यंत वाढवण्याची प्रधानमंत्री मातृवंदना योजनेत सुधारणा करण्याची मागणी केली, असे सिंग म्हणाले. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी पोषण प्रधानमंत्र्यांच्या समग्र पोषण योजनेसाठी पोषण ट्रॅकरचे मूल्यांकन केले पाहिजे. मणिपूरमधील अंतर्गत विस्थापित महिला आणि मुलांसाठी विशेष समिती स्थापन करण्याची शिफारस करताना विशेष समितीने असे सुचवले की राष्ट्रीय महिला आयोग ने ईशान्य राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेशी संबंधित मुद्द्यांवर पाठपुरावा करावा. गेल्या 21 महिन्यात मणिपूरमधील लोकांवर आलेल्या असामान्य संकटाच्या पार्श्वभूमीवर अंतर्गत विस्थापित महिला आणि मुलांसाठी एक विशेष समिती स्थापन करावी. मणिपूरमधील कायदा आणि सुव्यवस्थेशी संबंधित मुद्द्यांवर राष्ट्रीय महिला आयोगाने पाठपुरावा करावा, कारण तेथील भागधारकांचा व्यवस्थेवरील विश्वास आणि विश्वास कमी झाला आहे, असे सिंग म्हणाले आहे. तर बघा, अशा प्रकारे एक कल्याणकारी मंडळाची जे की अंगणवाडी कर्मचारी कल्याणकारी मंडळाची स्थापना करण्यासाठीची जो अहवाल आहे तो पेश करण्यात आलेला आहे आणि तो पारितसुद्धा करण्यात आलेला आहे. फक्त शिक्कामोर्तब राहिलेला आहे. आणि त्यामध्ये त्यांच्या समस्या काय आहे की जे गरोदर माता आहेत, कुपोषण आहे, त्याचबरोबर स्तनदा माता आहेत, यांच्या समस्या आहेत ते निपटण्यासाठी, त्याचबरोबर जे गरोदर महिला आहेत यांना मातृवंदना योजनेमध्ये जे 5,000 रुपये मिळत आहेत सध्या, त्यामध्ये वाढ करून त्यांना 6,000 रुपये देण्याचा सुद्धा या ठिकाणी मागणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना त्यांचे जे मानधन आहे ते दुप्पट करण्याची सुद्धा शिफारस या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि लवकरच यावर शिक्कामोर्तब केले जाईल. तर बघा, यामध्ये किती टाईम लागणार आहे हे सांगणे अजून कठीणच आहे, कारण की तुम्हाला माहीतच आहे की सरकार किती लवकर तुमचं काम करते आहे यावर तुम्हाला सुद्धा हे माहीत आहे. वेळोवेळी धरणे आंदोलन करून सुद्धा सरकार आपल्याला न्याय मिळत नाही आहे, न्याय देत नाही आहे, म्हणून तुम्हाला सतत यासाठी आंदोलने मोर्चे काढावे लागत आहेत. तर बघा, यामध्ये आनंदाची बातमी अशी आहे की आपल्याला माहीत आहे की आपले जे कृती समिती आहेत किंवा विविध संघटना आहेत अंगणवाडीच्या, या सर्व आपल्यासाठी लढत आहेत, लढा देत आहे आणि विविध प्रकारे धरणे आंदोलन करून सरकारला आपल्या ज्या समस्या आहेत ते ध्यानात आणून देत आहेत. त्याचप्रमाणे आता जे विरोधी पक्षनेते आहेत हे सुद्धा तुमच्या पाठीशी आले आहेत आणि वेळोवेळी तुम्हाला माहीत असेल की प्रियंका गांधी असेल किंवा त्याचबरोबर राहुल गांधी असतील, हे सुद्धा तुमच्या साथीला आलेले होते. त्यांनीसुद्धा तुमच्या समस्या जाणून सरकारला त्याबद्दल आवाहन केलेलं आहे आणि एक प्रकारे तुमचा पाठपुरावा केलेला आहे आणि तुमच्या समस्या सरकारसोबत मांडलेल्या आहेत आणि त्यावर लवकरच निर्णय घेण्याची सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेले आहे. आता अशातच ज्येष्ठ नेते दिग्विजय सिंग यांनी सुद्धा तुमचा पाठपुरावा केलेला आहे आणि तुमच्या समस्या सरकारसोबत मांडलेल्या आहेत. आणि बघा, अहवाल तयार करण्यात आलेला आहे आणि फक्त शिक्कामोर्तब बाकी आहे. बस लवकरच शिक्कामोर्तब झाल्यावर या समस्यासुद्धा निपटल्या जातील आणि तुम्हाला मानधन जे आहे ते दुप्पट करण्यात येणार आहे. तर आता याला किती वेळ लागणार हे पाहण्याजोगं राहणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.